आपल्या देशात जवळजवळ 40 कोटी घरात UPI user आहेत. भाजी मार्केटपासून ते हॉटेलपर्यंत सगळीकडे आपण मोबाईलचा वापर करून पेमेंट करतो. त्यामुळे खिशात कॅश नसायची आपल्याला आता सवय झाली आहे. 2023मध्ये UPIचा वापर करून 16 लाख कोटीपेक्षा जास्त व्यवहार झाले आहे. यासोबत सायबर क्राईमच्या आकड्यानुसार 30,000 कोटी रुपयांची चोरी केली गेली आहे. आता एवढे मोठे व्यवहार होणार म्हणजे चोरीचे प्रमाणही वाढणार. हे कंट्रोल करण्यासाठी UPIने कुठली पावले उचलली आहे आणि RBIने UPI payment सिस्टीममध्ये लिमिट कमी करण्यापासून ते ॲप बंद करण्यापर्यंत कोणते बदल केले आहे आणि UPIबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर सुरू करूया. UPI कोणी सुरू केले आहे? UPI हे National Payment Corporation of India (NPCI) द्वारे विकसित केले गेले आहे. हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI आणि इंडियन बँक असोसिएशन म्हणजेच IBA यांनी स्थापित केलेले आहे. UPI म्हणजे काय? UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. ही एक अत्यंत सोपी, सुरक्षित व तत्काळ पैसे चुकते करता येणारी सुविधा आहे. ऑनलाईन भरणा करण्यासाठी सरकारतर्फे ग्राहकांना देण्यात येणारी ही एक सोपी पद्धत आहे. UPI ही झटपट आणि रिअल टाईम पेमेंट सिस्टीम आहे, जी एखाद्या व्यक्तीला त्याच्या स्वतःच्या बँक खात्यातून दुसऱ्या खात्यात त्वरित पैसे पाठवता येऊ शकते अशी सुविधा आहे. IMPS किंवा NEFTद्वारे केलेल्या पेमेंटला पर्याय म्हणून UPI काम करते. UPI pin म्हणजे काय? UPI pin एक युनिक 4 किंवा 6 अंकी कोड आहे. कोणत्याही ॲपवर UPIद्वारे पेमेंट करण्यासाठी प्रत्येक बँक खात्यासाठी तुम्हाला यास सेट करण्याची गरज असते. UPI त्याच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या सर्व पेमेंटसाठी तुम्हाला तुमचा UPI pin PhonePe app किंवा गुगल ॲपवर टाकणे आवश्यक आहे. सरकारी UPI app कोणते आहे? भारत इंटरफेस फॉर मनी भीम तुमच्या मोबाईल फोनद्वारे डिजिटल पेमेंट करण्यासाठी जलद, सुरक्षित, विश्वासार्ह माध्यम म्हणून प्रदान करते. गुगल पे आणि फोनपेसाठी UPI pin एकच आहे का? तुम्ही इतर कोणत्याही ॲपवर बँक खात्यासाठी आधीच UPI pin set केला असल्यास तुम्ही तुमच्या फोनपे ॲपवर त्या बँक खात्याद्वारे UPI payment करण्यासाठी तोच पिन वापरू शकता. तुमच्याकडे बँक खात्यासाठी फक्त एकच UPI pin असू शकतो. UPI ID देणे सुरक्षित आहे का? डिजिटल युगात तुमचा UPI ID share करणे व्यवहारासाठी सामान्यतः सुरक्षित असते. तथापि सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि आपला ID विश्वसनीय व्यक्ती किंवा सेवांसोबत शेअर करा. अनधिकृत प्रवेश आणि संभाव्य फसवणूक टाळण्यासाठी पिन किंवा पासवर्डसारखे तपशील उघड करणे टाळणे गरजेचे आहे.
चुकीच्या ठिकाणी UPI payment झाले तर ते परत कसे मिळवावे? चुकीच्या ठिकाणी पेमेंट झाले तर पैसे वसूल करण्यासाठी तुम्ही काही पावले उचलू शकता. प्रथम पैसे मिळालेल्या व्यक्तीशी संपर्क साधा आणि परतफेड मागा. जर ते काम करत नसेल तर तुम्ही व्यवहारासाठी वापरलेला UPI ॲपचा ग्राहक समर्थकांशी संपर्क साधा. तुम्ही NPCI पोर्टलवर तक्रार देखील दाखल करू शकता आणि तुमच्या बँकेशी देखील मदत घेऊ शकता. UPIच्या व्यवहारावर नवीन नियम. तुमच्या UPI आयडीमध्ये स्पेशल कॅरेक्टर्स असेल तर 1 फेब्रुवारीनंतर तुमचा ट्रान्झॅक्शन ब्लॉक होऊ शकतो. NPCIने सर्व पेमेंट ॲप्सना नवीन नियमानुसार आपली सेवा अपडेट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तुम्ही UPI payment करत असताना ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ India म्हणजेच NPCI UPI व्यवहारासोबत नवीन नियम लागू केले आहे. या नियमाअंतर्गत विशेष अक्षरे म्हणजे at the rate, hash, dollar, percentage असे चिन्ह असलेले UPI transaction ID यापुढे वैध मानले जाणार नाही. अल्फान्यूमेरिक अक्षरे, अक्षरे आणि अंक तयार केलेले ट्रान्झॅक्शन आयडीचं पेमेंट स्वीकारू शकतील. त्याचे पालन न करणाऱ्या ID block करण्यात येणार आहे. हा नियम 1 फेब्रुवारी 2025 पासून लागू झाला आहे. UPI युजर्सनी काय करावे? UPI transaction आयडीमध्ये खास कॅरेक्टर असेल तर ते लवकरात लवकर बदलून टाका. नवीन अल्फान्यूमेरिक ID तयार करण्यासाठी आपल्या बँक किंवा पेमेंट ॲपशी संपर्क साधा, जेणेकरून फेब्रुवारीनंतरही आपले UPI transaction ID कोणत्याही अडथळ्याशिवाय चालू राहतील. भारतातील डिजिटल पेमेंटमध्ये UPIचा वाटा. भारताच्या डिजिटल पेमेंटच्या प्रणालीमध्ये युनिफाईड पेमेंट म्हणजे UPIचा वाटा 2019मधील 34 टक्क्यावरून 2024मध्ये 83 टक्क्यावर पोहोचला आहे. यामध्ये क्रेडिट कार्ड व डेबिट कार्ड यासारख्या इतर पेमेंट सिस्टीमचा हिस्सा 66 टक्क्यावरून 17 टक्क्यावर खाली आला आहे, असे रिझर्व्ह बँकेच्या अहवालात म्हटले आहे. देशातील डिजिटल पेमेंट पुढे नेण्यास UPI महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. याचेच कारण UPI वापरणे सोपे झाले आहे.